आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संगमेश्वरात अभिनेत्री मयुरी देशमुखच्या उपस्थितीत समीरभाऊ भुजबळ फाउंडेशन संचलित भव्य दांडिया रास. इंडियन आयडल व सूर नवा ध्यास नवाचे गायक यांच्या गायिकेत तीन दिवस होणार भव्य दांडिया रास. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगावात समीरभाऊ भुजबळ फाउंडेशन संचलित संगमेश्वर डायमंड मिल येथे संस्थापक विशालभाऊ सोनवणे यांच्या प्रयत्नातून सालाबादाप्रमाणे भव्य दांडिया रासचे आयोजन करण्यात आले आहे. या दांडिया रासचे प्रमुख आकर्षण म्हणजे झी मराठी फेम खुलता कळी खुलेना या मालिकेची अभिनेत्री मयुरी देशमुख ही उपस्थित राहणार असून त्याचबरोबर गायक इंडियन आयडल मराठी फेम अश्विनी मिठे भोसले व गायक सूर नवा ध्यास नवा कलर्स मराठी फेम शुभम सातपुते हे देखील उपस्थित राहणार असून दिनांक नऊ, दहा व अकरा या तीनही दिवस मालेगावकरांनी या दांडिया रासचा आनंद घ्यावा असे आवाहन समीरभाऊ भुजबळ फाउंडेशन संचलित संस्थापक विशालभाऊ सोनवणे यांनी केले आहे. ठिकाण संत बसवेश्वर चौक, संगमेश्वर डायमंड मिल, मालेगाव.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच युवकांचे आशास्थान असलेले आदरणीय समीरभाऊ भुजबळ यांच्या संकल्पनेतून समीरभाऊ भुजबळ you youth फाउंडेशनची मालेगाव शहरात स सालाबादाप्रमाणे नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. या नवरात्र उत्सवाला मालेगाव शहरातील तसेच ग्रामीण भागातील असंख्य महिला या उत्सवात सहभागी होत असतात. या उत्सवासाठी येणाऱ्या दहा तारखेला डायमंड मिल येथे खुलता कळी खुलेना या सिरियलची अभिनेत्री मयुरी देशमुख या उपस्थित राहणार आहे. मालेगाव शहरातील सर्व माता भगिनींनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, त्याचप्रमाणे या नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यावा ही सर्व मालेगाववासियांना त्याचप्रमाणे माता भगिनींना नम्र विनंती.
नमस्कार, मी अश्विनी मिठे भोसले, म्हणजेच इंडियन आयडल मराठी पर्वातील तुम्हा सर्वांची आवडती गायिका. मी येणार आहे आपल्या मालेगाव शहरात समीर भाऊ भुजबळ यूथ फाउंडेशन, संस्थापक विशालभाऊ सोनवणे, संगमेश्वर मित्रमंडळ आयोजित भव्य दांडिया महोत्सवात. दिनांक असणार आहे नऊ, दहा आणि अकरा October, diamond mill ground, Sangameshwar, Malegaon येथे मी येणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की या आणि आपण धम्माल करूयात. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम सातपुते, म्हणजेच कलर्स मराठीवरील सूर नवा ध्यास नवा पर्व गाण्याचे मराठी बाण्याचे पर्व पाचचा उपविजेता. आणि मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की मी येतोय आपल्या शहरामध्ये म्हणजेच मालेगावमध्ये समीर भाऊ भुजबळ युथ फाउंडेशन तसेच संस्थापक विशाल भाऊ सोनावणे व संगमेश्वर मित्र परिवार भव्य दांडिया महोत्सवाला. दिनांक आहे नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबरला डायमंड मिल ग्राउंड, संगमेश्वर, मालेगाव येथे. तेव्हा मी येतोय, तुम्ही या, मस्त मजा करूयात. Thank you.